ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
उमराठ हेदवी गावची ग्रामदेवता श्री नवलाई देवीचा बगाडा उत्सव 21 नोव्हेंबरला, विविध कार्यक्रमांचं आयोजन. गुहागर तालुक्यातील उमराठ हेदवी गावची ग्रामदेवता श्री नवलाई देवीचा बगाडा उत्सव शुक्रवार दिनांक 21 नोव्हेंबर 2025 रोजी होणार असून या बगाडा उत्सवानिमित्त श्री नवलाई देवी देवस्थानच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे.
उमराठ हेदवी या दोन गावची ग्रामदैवता श्री नवलाई देवीचं मंदिर जवळजवळ 400 वर्षापूर्वीचं असून श्रीदेवी नवलाई देवीचा देवदिवाळी बगाडा उत्सव हा पूर्वापार चालत आलेल्या रूढीनुसार जवळजवळ 350 वर्षापासून परंपरेनुसार चालू आहे. या देवी नवलाई मंदिरात सिद्धेश्वर, चिनकोबा, नवलाई, त्रिमुखी, पावनाई, भराडा, कालकी, मानाई, विठ्ठलाई या देवांची स्थापना केलेली असून या देवतांच्या समोर देवतांचा शिपाई, रखवालदार यांची स्थापना केलेली आहे. देवदिवाळी बगाडा उत्सव उमराठ हेदवी हे दोन गाव एकत्र येऊन साजरा करतो. प्रतिवर्षी हा बगाडा उत्सवासाठी हजारोच्या संख्येने भाविक गर्दी करत असतात. उत्सवाच्या निमित्त दिनांक 21 नोव्हेंबर रोजी रात्री 10 वाजता श्री दशभुज लक्ष्मी गणेश कलामंच हेदवी तांबेवाडी प्रस्तुत दोन अंकी नाटक सप्तपदी ही दुर्दैवाची याचे आयोजन करण्यात आलं आहे. तसेच 22 नोव्हेंबर रोजी रात्री 10 वाजता हेदवी ब्राह्मण मंडळींचे सुश्राव्य भजन संपन्न होणार आहे. तर या बगाडा उत्सवासाठी सर्व भाविकांनी उपस्थित राहावं असं आवाहन श्री नवलाई देवी देवस्थान समिती उमराठ हेदवी यांनी केलं आहे. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.